हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुम्हाला तुरटी माहिती असेल, पण तुरटी दिसायला अगदी छोटीशी असते, पण तिचे जे फायदे आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि एक म्हणजे हळद. तर तुम्हाला तेच मी छोटे छोटे उपाय सांगणार आहे. म्हणजेच आज काही सेवा सांगणार नाही मी तुम्हाला. आज मी तुम्हाला तुरटी आणि हळदीचे फायदे मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुरटी आणि हळद घेऊन तुम्ही कशा पद्धतीने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात, स्किन रिलेटेड किंवा कोणतेही प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. कशा पद्धतीने तुम्हाला तुरटी आणि हळद वापरायची आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ज्याला आपण आजीचा बटवा असं सुद्धा म्हणतो, तर तो खजाना मी घेऊन आलेला आहे. तर 4 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यातले जे वाटले तुम्ही ते करू शकतात. तर आज जर पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तुरटी ही प्रत्येक घरात वापरली जाते. तुरटीचा अजून एक फायदा आहे, तो म्हणजे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. आपण तुरटीने निगेटिव्हिटी दूर करू शकतो. म्हणजे आपल्या घरातलं जे पायतान असतं, प्रत्येकाच्या घरात पायतान असतं आणि एक नसतं अनेक असतात. तर प्रत्येक पायतांच्या खाली आपल्याला तुरटी ठेवायची असते. ती तुरटी दर दुसऱ्या दिवशी आपल्याला चेंज करायची असते. ज्या ज्या वेळेला आपण त्यावर पाय ठेवतो तर त्यानंतर आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघत असते. तुम्ही हा प्रयोग करून बघा. प्रत्येक वेळेला म्हणजे डेली तुम्ही एक काम करायचं की पायतांच्या खाली तुरटी ठेवायची, दुसऱ्या दिवशी तिला उचलायची आणि तिला बेसिनमध्ये फ्लश करायची. तुमच्या घरातली निगेटिव्हिटी सगळी निघून जाईल. आणि जी निगेटिव्हिटी येणार असेल म्हणजे बाहेरून कोणी ना कोणी आपल्या घरात येत असतं, तर ती निगेटिव्हिटी तुमच्या घरात येणार नाही, तुमच्या घराला कोणाची नजरही लागणार नाही. तर तुरटी आणि हळद प्रत्येक घरामध्ये वापरली जाते, प्रत्येकाच्या घरात आढळून येते. शेविंग केल्यानंतर पुरुष मंडळी तुरटीचा वापर करत असतात. तुरटी आणि हळद आपल्यासाठी इतकी फायदेशीर का आहे? कारण त्यात औषधी गुणधर्म आहे, म्हणून आपल्याला तुरटी आणि हळदीचा वापर करून घ्यायचा आहे. आता तो कशा पद्धतीने करायचा त्याबद्दल मी सांगते तुम्हाला. तर आपला पहिला उपाय आहे, जर तुम्हाला दातदुखीचा त्रास असेल तर तुम्ही तुरटी आणि हळदीचा वापर करू शकता, कारण यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे दातांची सूज वेदना कमी होतात. तर तुम्हाला थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यात तुरटी टाकायची आणि त्यात थोडी हळद टाकायची आणि या पाण्याने तुम्हाला गुळण्या करायच्या आहे. म्हणजे हळूहळू तुमची जी काही सूज असेल किंवा दातदुखी असेल ती निघून जाईल, त्यातनं तुम्हाला आराम मिळणार आहे. आणि आपला दुसरा उपाय आहे जखम बरी करण्यासाठी. तुमची त्वचा कापली गेली म्हणजे जर आता आपण काही चिरत असतो किचनमध्ये, बोट कापला गेला किंवा काही जखम झाली असेल तर त्यासाठी हा उपाय आहे. तुरटी आणि हळद थोडी पाण्यात मिक्स करायची आणि त्याचा लेप त्यावर तुम्हाला जखमेवर लावायचा आहे. म्हणजेच याने काय होतं, स्किन इन्फेक्शनपासून आपल्याला जर इन्फेक्शन होणार असेल तर त्याचा बचाव होत असतो. जर तुम्हाला जास्त जखम झाली असेल म्हणजे खूपच वेदना होत असतील किंवा जखम खूप मोठी असेल तर सांभाळून करा. कमी जखम असेल, काही म्हणजे तुम्हाला क्रॅक वगैरे आला असेल, थोडंफार बोट चिरला गेला असेल तर तुम्ही करू शकता, म्हणजे तसं काळजीपूर्वक करा. तुरटीत ॲल्युमिनियम, पोटॅशियम आणि सल्फेट असतं, त्यामुळे खोकल्यावर सुद्धा आपल्याला आराम मिळतो. हळदीच्या पाण्यात तुरटी टाकून गुळण्या करा, तुम्हाला खोकला येणार नाही आणि खोकल्याची जी काही उबळ आहे ती तुमची थांबणार आहे, म्हणजे खोकल्यापासून तुम्हाला आराम मिळणार आहे. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि चौथा उपाय म्हणजे स्किन ग्लोईंगसाठी. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या स्किनवर ग्लो यावा, मी गोरं दिसावं, म्हणजे रंग गोरा होण्यासाठी लोक काय काय करतात, महागड्या क्रीम्स यूज करतात, फाउंडेशन लावतात, काय काय म्हणजे प्रकार आपण करत असतो. पण असं होतं की आपल्याला आता देवाने जो रंग दिलेला आहे त्याचा आपण काहीही करू शकत नाही. हो, पण एवढं करू शकतो म्हणजे कलर आपला चेंज होणार नाही, जे आहे ते राहणार आहे, फक्त आपण थोडासा ग्लो आणू शकतो चेहऱ्यावर, एवढंच करू शकतो. पण जो कलर आहे तो आपला राहणार आहे. पण ग्लो आला, एक चमक आली चेहऱ्यावर की आपल्याला खूप भारी वाटतं. तर तोच उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे. तुरटी, हळद आणि थोडं पाणी किंवा गुलाबजल घ्या. गुलाबजल घेतलं तर अतिशय उत्तम. आणि त्याचा लेप तुम्हाला करायचा आहे आणि तो लेप चेहऱ्यावर लावायचा आणि चेहऱ्यावर लावल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे 5 मिनिटं आणि 5 मिनिटांनी धुवून घ्या. असं तुम्हाला आठवड्यातनं 2 वेळा किंवा 1 वेळा करायचं आहे. तर तुम्हाला म्हणजे याच्याने काय फरक पडणार आहे, स्किन ग्लोईंग होईल. त्यानंतर चेहऱ्यावर काही सुरकुत्या तर त्या सुरकुत्या तुमच्या निघून जातील किंवा काही छोटे छोटे डाग असतील चेहऱ्यावर तर ते निघून जातील. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ही गोष्ट सांगेल, आपण स्किनसाठी करतो आहोत तर कुठलंही बघा, आपण महागडी क्रीम जरी आणली, कितीही म्हणजे तुम्ही चांगल्या कंपनीची आणा, पण तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्टीचा ट्रायल घेणं गरजेचं असतं. तर हे करत असताना थोडं तुम्ही म्हणजे हातावर ट्रायल घ्या की तुम्हाला म्हणजे लावल्यानंतर काही जळजळ वगैरे होते का किंवा काही इचिंग वगैरे होते का, तर तुम्हाला काही त्रास होतोय का हे चेक करणं खूप गरजेचं आहे. जर नसेल होत तर तुम्ही करू शकता, कारण बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते, त्यांना काहीच सहन होत नाही, म्हणून मी सांगते. तर हे छोटे छोटे उपाय होते जे मला तुम्हाला सांगायचे होते, बाकी काहीच नाही. म्हणजे जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही यूज करू शकता. तर एवढीच माहिती मला आज तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये एकच सांगेल, काहीतरी म्हणजे तुम्ही टाईप करा, मला काहीतरी सांगा म्हणजे मी तुमच्यापर्यंत काहीतरी माहिती आणायचा प्रयत्न करते, उपाय देते किंवा सेवा देते, ते तुम्ही करत आहात का किंवा नाही करत, किंवा कोण कोण माझे व्हिडिओ बघत आहात, काहीतरी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल. मला कळत नाही की म्हणजे व्हिडिओ बघतात, सगळे बघतात, पण नेमकं कोण व्हिडिओ बघतं, कोणाला माझे व्हिडिओ आवडतात, हे खूप गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही मला कमेंट करणार ना तर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचणार आहात आणि माझ्या मनाला खूप म्हणजे खूप बरं वाटणार आहे. मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्ही मला कमेंट केली ना मला म्हणजे खूप आनंद होणार आहे. तर माझ्या आनंदासाठी तरी मला कमेंट करा. म्हणजे जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा. मी असं तुम्हाला फोर्स नाही करत की तुम्ही मला कमेंट करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील, माझ्याबद्दल तुम्हाला काही वाटत असेल, तुम्ही माझं सेवा करत असणार बघून, काही उपाय करत असणार, तर तुम्हाला आवडलं तर म्हणजे मला कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक पण करू शकता तुम्ही. लाईक करायला किंवा कमेंट करायला नो चार्जेस, फ्री आहे, तर ते तुम्ही करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.